अहो पाहुणे..तुम्ही म्हणाल तसं. अहो पाहुणे..तुम्ही म्हणाल
नार नवेली, मी अलबेली, मुंबईवाली, माझं नाव चमेली. अरे नार नवेली, मी अलबेली, मुंबईवाली, माझं नाव चमेली. झुमका समोर आली.
आला पैलवान आला, पैलवान आला. हत्ती आलं, घोडं आलं, वाघ आले समदे त्याला बघून जोडीदार भ्याला, त्याला बघून जोडीदार भ्याला. हे बजरंगबली की जय.
पोरी मला लई तू आवडती, पोरी मला लई तू आवडती, पोरी मला लई तू आवडती. तुझ्या रूपाला पाहून माझ्या, तुझ्या रूपाला पाहून माझ्या डोळ्याची, डोळ्याची, डोळ्याची पापणी फडफडती.
बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, या.
त्यानं जाणली आम्ही लावलेली माया आज वायाला गेली. लावलेली माया आज वायाला गेली. चिमणी माझी उडून गेली. चिमणी माझी उडून गेली.
तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, गीत कान्हा तुझी नाही बरी, गीत कान्हा तुझी रे नाही बरी. पाय ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी, पाय ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी.
किरण पुणेकर, शुभांगी पुणेकर.
सहकार्य केलं, तर त्यामध्ये फूड फेस्टिवल असो, नाटक कलाकार असो, नाटकासाठी, लावण्यासाठी, कुस्त्यासाठी सर्व प्रेक्षकांनी, सर्व ग्रामस्थांनी, सर्व महिलांनी जे सहकार्य केलं, असं सहकार्य कायम शिर्डीकरांवर ठेवावे अशी मी सर्वांना विनंती करतो आणि सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो का आपण सर्वांनी जे शिर्डीकरांनी जो उत्सवासाठी जे उपक्रम केले त्यासाठी खूप खूप वेळ देऊन सर्वांनी सहकार्य केलं, त्याच्यामुळे मी पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार मानतो. साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था व शिर्डी ग्रामस्थ यांच्या वतीने मी सर्वांचे आभार मानतो.
श्रीरामनवमी उत्सव 2025चा शेवटचा सांगता दिवस. आतापर्यंत सर्व ग्रामस्थांनी, नागरिकांनी सहकार्य केलं आणि आजचा दिवस पण आपण सहकार्य करणार आहोत.
विजूभाऊ जगताप यांना की आपण या ठिकाणी चेअरमन साहेबांचा सत्कार करा व त्यांच्याकडे सर्व प्रशस्तीपत्रक देऊन टाका सर्व कर्मचाऱ्यांचे.
नाही नाही,
चला, धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर अध्यक्षांचं मनोगत होईल.
5 दिवसापासून इथे उपस्थित राहून आलेल्या सर्व कलाकारांचं मनोबल वाढवण्यासाठी बहुसंख्येने येतात, त्या सर्व प्रेक्षकांचं मी साईबाबा संस्थान विश्वस्त आणि शिर्डीकर आपले कायम ऋणी राहील.
सर्व वादकांना विनंती, आपण आपला सन्मान घेण्यासाठी पुढे यायचंय. त्याचबरोबर आमच्या कार्यक्रमाच्या
देण्याचा प्रयत्न करत आहोत. फक्त तुमचा प्रतिसाद असू द्यात. आणि मला असं वाटतंय कार्यक्रम आवडतोय. कार्यक्रम आवडतोय का? यातच आमचं सुख आहे. आणि मला असं वाटतं पुढच्या वर्षी जर कार्यक्रम आवडला तर यात्रा कमिटी आम्हाला नक्कीच बोलवेल. आम्हाला मानधनाची अपेक्षा नाहीये, पण साईंच्या दरबारात आणि तुमच्यासारख्या रसिक प्रेक्षकांच्या समोर आमची कला सादर करण्याची संधी मिळते, यातच आमचे समाधान आहे. माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना माझ्या पूर्ण टीम कडून लव्ह you.
शिर्डीकरांचा आवाज जोरदार झाला पाहिजे. नमस्कार. एकदा जय जयकार करूया. श्री साईनाथ महाराज की, श्री साईनाथ महाराज की. धन्यवाद. यात्रा कमिटीचे मनापासून आभार. मला खूप कौतुक वाटतं, महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर आम्ही बरेच कार्यक्रम करतो आणि मुळात महिलांसाठी आम्ही बरेच कार्यक्रम करतो आणि आमचा कार्यक्रम हा पारंपरिक लावण्यांचा आहे, पण जशी मागणी तशी पुरवणी. त्याच्यामुळे आज आम्ही तुमच्या समोर आयटम सॉंग्स असतील, लोकगीतं असतील, सगळे सादर करण्याचा प्रयत्न करतोय. आणि मला असं यात्रा कमिटीला सांगावंसं वाटतं की इतकी गर्दी आम्ही महाराष्ट्राच्या बाहेर कुठेच पाहिली नाही आणि इतकी छान व्यवस्था शिर्डीकरांची आहे, यात खूप समाधान आहे. कारण की माझे सगळे मित्र ज्या प्रकारे कार्यक्रमाला सहकार्य करतायत असं कुठेच पाहिलं नाही. तर शिर्डीकरांचे मनापासून आभार. यात्रा कमिटीने कार्यक्रम घेतल्याबद्दल मनापासून आभार. कुठल्याही कार्यक्रमाच्या शेवटी आणि सुरुवातीला हा गोडवा असतो.
पाहिलेला नाही. तेवढ्याच ताकदीनं जेवढे पुरुष मंडळी लावणी पाहतायत, तेवढ्याच मोठ्या ताकदीनं माझ्या माता माऊली सुद्धा कार्यक्रम पाहतायत.
आणि शिर्डीकर आपले कायम ऋणी राहील.
सर्व.